जय भीम, नमो बुद्धाय. अर्थदीप भव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. गुलाम होतो आम्ही, तू आम्हाला उच्च पदावर नेलं. मेलेल्या श्वासांना भीमा तू नवजीवदान दिलं. बंदिस्त केलेल्या पिंजऱ्यातून तूच आम्हाला बाहेर काढलं. छाटलेले होते पंख तरी उंच उडायला शिकवलं. नव्हतं कुणी जवळ येत, तू आम्हाला जवळ केलं. जातीने जखडलेल्या विचारांना परत मातीत तूच गाडलं. तुझीच सारी देण ही भीमा, आज आम्ही येथे बोलू शकतो. तुझीच तुझ्याचमुळे आज आम्ही व्यवस्थेला ही भिडू शकतो. सारी भीमाची पुण्याई. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भीम नक्की द्या. जय भीम, नमो बुद्धाय.